मी कधीही कोणत्या प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन
माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सर यांच्या संकल्पनेतून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावांमधील सर्व शाळा तसेच ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामसभा येथे अंमली पदार्थ विरोधी अभियानाअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी शपथ एकाच वेळेस घेण्याचा विक्रम केला आहे. पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळगाव शहरातील एकूण सहा शाळेमध्ये व पिंपळगाव पोलीस ठाणे हद्दीतील 23 गावातील 30 शाळांमध्ये व्यसनमुक्त भारत या संकल्पनेतून अंमली पदार्थ मोहीम राबवण्यात आली व शपथ घेण्यात आली आहे. त्यामध्ये पिंपळगाव शहरातील BP Patil college, के के वाघ कॉलेज, जनता विद्यालय, कन्या विद्यालय, निफाड एज्युकेशन सोसायटी अंतर्गत येणाऱ्या शाळा व कॉलेज तसेच माननीय आमदार श्री दिलीप काका बनकर यांच्या भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेत शपथ घेण्यात आली. तसेच शपथ घेताना पिंपळगाव शहरातील नागरिक उपस्थित होते. पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळेतील एकूण 300 शिक्षक व 7 ते 8 हजार विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की
सर्व शाळेमध्ये अंमली पदार्थ विरोधी पोस्टर व बॅनर लावण्यात आले. तसेच पिंपळगाव शहरात जागोजागी अंमली पदार्थ विरोधी बॅनर पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या वतीने लावण्यात आले. त्याबाबत सर्व शाळेतील व्हिडिओ काढण्यात आले असून सर्व व्हिडिओ संकलित केले आहेत. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.